शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने आपल्या राज्यामध्ये जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानी पोटी बाधितांना त्र्याहत्तर कोटी एक्क्याण्णव लाख त्रेचाळीस हजारच्या मदतीस शासनाने मान्यता दिली असून त्यासंबंधीचा जी आर देखील काढलेला आहे. या मागणीमध्ये जवळपास कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काही नुकसान झालं होतं त्यांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देखील हा जो निधीचा जो स समावेश कर केलेला आहे. तर आज बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यासंबंधीचा जी आर देखील काढलेला आहे. तुम्हाला जर जी आर हवा असेल तर तुम्ही इथे जाऊन हा जी आर तुम्ही डाउनलोड करू शकता. या संबंधीचा स सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही त्या व्हिडिओवरती जाऊन संपूर्ण माहिती घेऊ शकता.